सत्यजित देशमुख म्हणजे विकास. कोकरूड जिल्हा परिषद मतदारसंघातून निवड हा भाऊंच्या समाज कार्याचा पाया ठरला. बांधकाम आरोग्य सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष असा सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष, सध्या सरचिटणीस असा प्रगतिशील राहिला. निनाईदेवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कृषी विद्यालय, engineering diploma college, D Ed, B Ed, M Ed, English medium school अशी ज्ञानगंगा इथं अवतरली. सेवा विकास सोसायटी, मजूर सहकारी संस्था, महिला बचत गट, दूध डेअरी अशा सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्यांना स्वावलंबनाची बळकटी द्यायचं काम भाऊंनी केलं. शिवतीर्थ दूध संघाच्या माध्यमातून दूध उत्पादकांच्या आयुष्यात धवल क्रांती अवतरली. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विकास कामांना प्राधान्य देणं, नळ पाणी योजना, पाणंद रुंदीकरण, समाज मंदिरं, शाळा, आरोग्य उपकेंद्र, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गरीब गरजू महिलांना शिलाई मशीन, शासकीय योजना अंतिम घटकांपर्यंत पोहोचवणं हे भाऊंचं धोरण राहिलंय. पाठीशी रेणुकाताईंची कर्तबगारी, सुविद्य संस्कारी साथ ही सुद्धा जमेची बाजू. परदेशातून एम बी ए पदवी घेतलेल्या रेणुकाताई परदेशात शिक्षण घेऊनही इथल्या दुर्गम भागातल्या गोरगरिबांमध्ये मिसळत आहेत. यातूनच या संपूर्ण परिसरात महिला बचत गटांचं सक्षम जाळं निर्माण झालंय. शिराळा तालुक्यात तब्बल बाराशे बचत गट रेणुकाताईंनी इंदिरा गांधी महिला फेडरेशनला जोडले आहेत. शिराळ्याचा हा भाग डोंगरी असल्यामुळं इथल्या मुली फारशा शिकल्या नाहीत, पण आता परिस्थिती बदलली आहे. फक्त मुलीच नव्हे तर इथं नांदायला येणाऱ्या सुना देखील आज सत्यजित भाऊंच्या सबलीकरण विचारानं प्रेरित होऊन इंजिनिअरिंग, तंत्रशिक्षण महाविद्यालयात प्रवेश घेत आहेत. खऱ्या अर्थानं सावित्रीचा वसा पेलत आहेत. तरुणांची यशोगाथाही अशीच धवल. देशमुख साहेबांनी गृहराज्यमंत्री पदाचा भार सांभाळताना हजारो तरुणांना पोलीस भरतीचं प्रोत्साहन दिलं. परिवहन खात्यामध्ये नोकऱ्यांची भराभर पदं दिली. हजारो तरुणांना शिक्षक होण्यासाठी प्रवृत्त केलं. नोकरीचा आमिष दाखवून भुलवणारे विरोधक आणि या हजारो तरुणांना शाश्वत नोकऱ्या देऊन उभे करणारे देशमुख साहेब यांची तुलना होऊच शकत नाही. एवढंच नव्हे तर इथल्या दुर्गम भागातून चरितार्थासाठी बाहेर पडणारा तरुण सरळ मुंबई गाठत होता. देशमुख साहेबांनी मुंबईचं क्रॉफर्ड मार्केट, वाशी मार्केट इथं या तरुणांना उभं राहण्याची संधी दिली. आज हे तरुण मुंबईतच मोठे होऊन विकास साधतायत. असा हा धवल कर्तृत्वाचा वसा सत्यजित भाऊंच्या पाठीशी आहे. याच बळावर आज आपल्यालाही कर्तृत्वाचा मानदंड उभारायचा आहे.
परिवर्तनाच्या या लढाईत आजवर पाठबळ राहिलं ते माननीय शिवाजीराव देशमुख साहेबांचं आणि मोलाची साथ राहिली ती रेणुकाताईंची. शिराळा आणि वाळवा या दोन्ही तालुक्यांमध्ये देशमुख साहेबांनी विकास कामांची गंगा आणताना कधीही दुजाभाव केला नाही, कधीही डावं उजवं केलं नाही. एकाच आईची दोन लेकरं तसे हे दोन तालुके. देशमुख साहेबांनी या लेकरांना पोटच्या पोरासारखं सांभाळलं. इथं उभारलेली विकास कामांची गिरीशिखरं पहा. गाव अंतर्गत सर्व रस्ते, जैन मंदिर बांधकाम, चिकुर्डेतील सर्व रस्ते आणि अंगणवाडी इमारत, चिकुर्डे व्यायामशाळा, सामाजिक सभागृह, कासेगाव इथले अंतर्गत रस्ते, कार्वे पाणी पुरवठा अशी अनेक विकास कामं आपल्या यशोगाथा सांगतील. आपला भाग सधन संपन्न आहे. ही संपन्नता कायम टिकवण्यासाठी विकास वारसा घेऊन आपल्या समोर उभे आहेत सत्यजित देशमुख. संभ्रमाच्या साऱ्या लाटा बाजूला सारून एक दिलानं, एक विचारानं ही प्रगतीची नौका आता पुढं नेऊया. सत्यजित भाऊंना विजयी करूया.